बैठकीत काय निर्णय झाला आणि कशासाठी आहे?
मी भाई चंद्रकांत चव्हाण, सकल मराठा समाज शैक्षणिक मंचच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये झालेली जी घटना आहे आणि परभणीमध्ये झालेली घटना आहे, या घटनेमुळे संपूर्ण मराठवाड्यातील वातावरण ढवळून निघाले आहे. जाती आणि सामाजिक सलोखा राखणं हे शिक्षकाचं काम असतं. या दृष्टिकोनातून हे सरकारच्या लक्षात यावं म्हणून आम्ही आज असा इथं सर्वांनी निर्णय घेतला की येत्या 3 तारखेला यासाठी क्रांती चौकामध्ये संध्याकाळी 5 वाजता आम्ही निदर्शनं करणार आहोत आणि सरकारला मागणी करणार आहोत की देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी, त्यांच्या एका वारसदाराला शासकीय नोकरी द्यावी, तसेच सूर्यवंशी यांना पण न्याय देण्यात यावा, त्यांच्या कुठल्याही एका वारसदाराला शासकीय नोकरी द्यावी आणि सामाजिक आणि जातीय सलोखा पुन्हा पूर्ववत करण्यासाठी शासनाने विशेष असे प्रश्न मराठवाड्यात करावेत. यासाठी आम्ही येत्या 3 जानेवारीला म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिवशी संध्याकाळी 5 वाजता क्रांती चौकामध्ये आम्ही सर्व शिक्षक निदर्शने करणार आहोत.
किती लोक सहभागी होतील त्याच्यामध्ये आणि त्याचं नेतृत्व कोण करणार आहे?
त्याचं नेतृत्व सकल मराठा समाज शैक्षणिक मंचच्या वतीनं करण्यात येणार आहे आणि यामध्ये कमीत कमी 400 ते 500 शिक्षक आणि शिक्षिका यामध्ये सहभागी होतील.
या निमित्ताने शिक्षक आणि शिक्षकांना काय आवाहन करणार तुम्ही?
सर्व शिक्षक आणि शिक्षकांना आवाहन करण्यात येते आहे की संपूर्ण समाजामध्ये जाती आणि सामाजिक सलोखा राखण्याचं काम शिक्षकाचं आहे. शिक्षकानं ही जाणीव राज्यकर्त्यांना करून दिली पाहिजे की सध्या मराठवाड्यामध्ये जाती जातीमध्ये आणि समाजासमाजामध्ये जे तेढ निर्माण झालेले आहे हे तेढ कमी करण्याचं कामसुद्धा राज्यकर्त्यांनाच करावं लागेल आणि ते त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतील. आणि ज्यांचे खऱ्या अर्थाने बळी गेलेले आहेत, नाहक बळी गेलेले आहेत आणि जे दहशतीचं वातावरण आहे त्या दहशतीचं वातावरण पुन्हा एकदा सामंजस्यामध्ये बदल व्हावा यासाठी शासनाला याची जाणीव करून देण्यासाठी आपण सर्वांनी येत्या 3 तारखेला सावित्रीबाई फुले च्या जयंती दिवशी 5 वाजता संध्याकाळी 5 वाजता क्रांती चौकामध्ये हजर येऊन आपला निषेध नोंदवावा, एवढीच विनंती.
चालेल, आपलं नाव सर?
मी भाई चंद्रकांत चव्हाण.